अळीवाचे लाडू करू. थंडीत खाल्ली जाणारी ही पौष्टिक रेसिपी आहे.
नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel.
हे अळीव घेतलेले आहेत, अर्धा कप म्हणजे 100 ग्रॅम अळीव मी घेतलेले आहेत. वाटीने एक वाटी अळीव. तर हे नारळाच्या पाण्यामध्ये मी भिजत घालते आहे. 2 नारळ मी फोडून घेतली, त्याचं जे पाणी निघालं त्यामध्ये हे अळीव मी भिजत घालते आहे. पहा, मिक्स करून घेतले पाण्यामध्ये आणि अर्धा तासासाठी हे झाकण ठेवून भिजू द्यायचं आहे. साधं पाणी घेतलं तरीसुद्धा चालतं, पण नारळाच्या पाण्याने पौष्टिक गुण वाढतात. 2 वाट्या गूळ आणि 3 वाट्या स्टीलच्या मोजून नारळाचा खव घेतलेला आहे. अळीव चांगले भिजलेले आहेत पहा पाण्यामध्ये, तर पाणी सर्व शोषून घेतले आहे अळीवाने. आणि त्यामध्ये आता मी 2 वाट्या हा गूळ तो घातलेला आहे पहा. आता त्यानंतर हे 2 नारळ जे खवून घेतली तर त्याचा हा खव आहे तो स्टीलच्या वाटीने मोजून घेतला. 3 वाट्या नारळाचा खव निघाला होता तो मी घातलेला आहे. अळीव, गूळ आणि नारळाचा खवलेला नारळ मिक्स करून घेते सर्व चांगलं. आणि हे मिक्स करून अर्धा तास पुन्हा झाकून ठेवायचं आहे, चांगलं मुरलं जातं. आणि गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे चांगलं तूप घातलेलं आहे. या तुपामध्ये आपल्याला 2 लवंगा आणि ड्रायफ्रूट्स, काजू आणि बदामाचे तुकडे मी घातलेले आहेत. आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट्स घालू शकतो, त्यामुळे पौष्टिक गुण वाढतात लाडूचे. अळीव हे उष्ण असतं, थंडीमध्ये ते खाल्लं जातं. आणि हे भिजवून ठेवलेलं होतं ते अळीव, गूळ आणि खवलेलं खोबरं ते घातलेलं आहे. कढईमध्ये हे गूळ पातळ होईपर्यंत, अळीव शिजेपर्यंत परतवत राहायचं आहे. तर मंद गॅसवरच एक 7-8 मिनटामध्ये हे शिजलं जातं. आणि त्यामध्ये अर्धा चमचा जायफळाची पूड मी घातलेली आहे. आणि गूळसुद्धा पातळ झाला आहे, अळीवसुद्धा शिजलेला आहे पहा. हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि त्यामध्ये छान हे गोळा तयार झालेला आहे पहा. इथपर्यंत आपल्याला ते परतवायचं आहे आणि लवकर तयार होतात हे लाडू आणि जास्त टिकत नाहीत मात्र. तर ताटामध्ये मी पसरवून घेतलं आहे अगदी 5 मिनिटासाठी आणि लगेच त्याचे लाडू करायला घेतलेत. कोमट असतानाच लाडू वळायचे आहेत, जास्त गार होऊ द्यायचे नाही, नरम असतं त्यामुळे लाडूसुद्धा लवकर वळले जातात. तर हे लाडू जास्त दिवस टिकत नाहीत मात्र. तर थंडीमध्ये हे 4-1 दिवस राहतात फ्रीजशिवाय आणि फ्रीजमध्ये 8 दिवस राहतात. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.